वर्तमानपत्र समाजाच्या जागृतीसाठी आणि जनतेला योग्य दिशा दाखवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात आणि त्यामुळे पत्रकारांच्या आणि वर्तमानपत्रांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होता कामा नये, असं मत आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांनी व्यक्त केलं आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या पत्रकार संवाद यात्रेच्या निमित्तानं ते सांगोल्यात झालेल्या चर्चासत्रात बोलत होते. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या पत्रकार संवाद यात्राचा एक महत्त्वपूर्ण टप्पा पंढरपूर ते कोल्हापूर मार्गावर सांगोल्यात येऊन थांबला आणि त्यावेळी संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे, सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, राज्य संघटक संजय भोकरे, संजय फुलसुंदर आणि इतर पदाधिकाऱ्यांनी ॲडव्होकेट शहाजीबापू यांची भेट घेऊन पत्रकारांच्या विविध मागण्यांबाबत चर्चा केली. चर्चेदरम्यान आमदार शहाजीबापू पाटील यांनी पत्रकारांच्या अडचणींवर लक्ष केंद्रित केलं. तुमच्याशी संवाद साधल्यावर तुमच्या अडचणी किती महत्त्वाच्या आहेत हे माझ्या लक्षात आलं. मी छोटा माणूस असलो तरी मुख्यमंत्र्यांच्या जवळचा आमदार म्हणून तुम्हीच माझी प्रतिमा उभी केली आहे. तुम्ही दिलेल्या आदरासाठी आणि विश्वासासाठी मी आभारी आहे, असंही शहाजीबापू यांनी सांगितलं आहे. मुख्यमंत्री येणार संवाद यात्रेच्या समारोपाला. पत्रकारांच्या मागण्यांना शासन दरबारी न्याय मिळावा यासाठी शहाजीबापू यांनी आश्वासन दिले. यात्रेच्या समारोपासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना बोलवण्याचा मी प्रयत्न करणार आणि हा शब्द पाळण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न असेल. वर्तमानपत्र समाजाचा आरसा. शहाजी पाटील यांनी पत्रकारांच्या महत्त्वाच्या भूमिकेवर भाष्य करताना सांगितले की मराठी माणसाला जागं करण्याचं कार्य वर्तमानपत्र करतात. समाजात नेमकं काय चाललंय, राजकारण्यांची कोणती आहे दिशा आणि हे सगळं वर्तमानपत्रांमुळेच जनतेसमोर येतं. तुम्ही जागृती करता, त्यामुळे तुम्हाला बुलडोझरशी तुलना केली पाहिजे. आडवे येणारे सगळे अडथळे तुम्ही चिरडून पुढे जाता. पत्रकारांच्या मागण्या मान्य होण्याची अपेक्षा. पत्रकारांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होऊ नये असं सांगताना शहाजीबापू म्हणाले, तुमच्या मागण्या तेरा कोटी मराठी जनतेसाठी जिव्हाळ्याचा विषय आहेत. मतांचा विषय सोडून द्या, परंतु तुमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होऊ नये एवढंच मला लोकप्रतिनिधी म्हणून वाटतं आहे. सांगलीतही जोरदार स्वागत. पत्रकार संवाद यात्रेला सांगली येथे राज्य संघटक संजय भोकरे यांच्या उपस्थितीत भरभरून मार्गदर्शन मिळालं. सांगलीतल्या स्वागत समारंभात राज्य संघटक संजय भोकरे आणि डिजिटल मीडिया प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांनी राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वास आरोटे यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या संवाद यात्रेमुळे पत्रकारांच्या अडचणी आणि त्यांच्या मागण्यांना शासनाच्या स्तरावर योग्य प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. तसेच या यात्रेचा परिणाम म्हणून पत्रकारांच्या मागण्यांना योग्य न्याय मिळेल अशी आशा आहे.
नाही. ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठी तुम्ही जर बघितलं तर ही मागणी केंद्र सरकारकडे मागणी आमची काय आहे की वर्तमानपत्र खरेदी करणाऱ्यांना इन्कम टॅक्समध्ये वार्षिक पाच हजार सूट द्यावी. हे फक्त केंद्र सरकारकडे पाठवायचं. केंद्र सरकारने अशा प्रकारचा निर्णय जर घेतला तर स्थानिक पातळीवरची, राज्य पातळीवरची दैनिक अत्यंत सक्षम होऊ शकतात. कुठलंही पॅकेज दिलं आणि त्याच्यामध्ये केंद्र सरकार बापू वेगवेगळ्या विमा कंपन्यांना त्यांचा विमा विकला जावा, त्यांच्या पॉलिसी लोकांनी घ्याव्या, यासाठी एका विमा कंपनी एका विमा हप्त्या इतका परतावा इन्कम टॅक्स मध्ये देतं. चाळीस ते पंचेचाळीस देशातल्या कंपन्या या खासगी कंपन्या. ग्रामपंचायत, आपण ग्रामपंचायत संबंधित आहात, ग्रामपंचायतीमध्ये वार्षिक आराखडा तयार केला जातो. त्याच्यामध्ये सरकारचं तुमचंच सरकारचं धोरण आहे की गाव हित ग्रंथालय, पण त्याची अंमलबजावणी होत नाही. आणि त्यामध्ये ग्रामपंचायतीने स्थानिक वर्तमानपत्र खरेदी करण्यासाठी दहा हजार तरतूद करावी अशी ही एक मागणी. आणि ह्या साध्या साध्या मागण्या फार मोठ्या भाराच्या नाहीये. आता अक्रेडिटेशन मिळालं पाहिजे पत्रकारांना, तर त्याच्यामध्ये अटी अशा आहेत बापू, तीस पस्तीस वर्षापूर्वीच्या अटी आहेत, त्या बदलल्याच नाहीत. आम्ही आम्ही सातत्याने मागणी करतोय. आता कुणीच पत्रकार पगारावर नाही. आणि आट काय आहे की पगार पगार पगारपत्रक जोडा. आता पगारच नाही तर पगारपत्रक कुठून जोडायचं? हे सरकारने विचार करावा लागेल का? मग ही तीस पस्तीस आपण आता सगळी धोरणं आपण आता सगळी धोरणं जुनी धोरणं बदलतोय. म्हणजे मोदी साहेबांपासून ते आपण शिंदे साहेबांपर्यंत जे जुने धोरण आहेत ती परिस्थितीला आता अनुसरून नाहीयेत. तर परिस्थिती बदलली तर त्या धोरणामध्ये बदल करावा लागेल. आता बापू दुसरा एक, आता कोरोनानंतर बहुतांशी वर्तमानपत्राच्या खपांची आकडेवारी कमी झालेली आहे, पण धोरण मात्र कोरोनाच्या पूर्वीच. ती कागदोपत्री जुळवाजुळव करताना संपादकांची आणि पत्रकारांची नाकीनऊ आले. आवृत्त्या बंद करण्याची वेळ आली. आता आवृत्ती बंद केली तर दहा दहा वीस वीस वर्ष काम करणारे माणसांना एका क्षणात घरी जावं लागतं. आणि जे आता आहे ते सुद्धा म्हणजे वेठबिगारी कमी, वेठबिगारीपेक्षाही वाईट अवस्था आहे. पण त्याच्यामुळं या क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे काम करणाऱ्या लोकांची संख्या कमी होत चालली आहे. आणि मग कुणीतरी बोललं पाहिजे, कुणीतरी पुढाकार घेतला पाहिजे, म्हणून आम्ही हा प्रयत्न करतो. आणि या प्रयत्नाला आपण साथ द्या, कारण शेवटी सामान्य माणसाला मंगळवार, शेवटी सामान्य माणसाला जर व्हॉइस लोकशाहीमध्ये ठेवायचं असेल तर हेच माध्यम आहे.
वार कुठला आहे चोवीस?
किती सोशल मीडिया, आता तुम्ही जर सोशल मीडिया किती जरी आपण बघत असलो तर लक्षात आपल्या सोशल मीडियातलं काय, त्याचा प्रभाव काय, आपले बघा गीता घ्या, तुमचं रामायण घ्या, महाभारत घ्या, हे सगळे ग्रंथ आतापर्यंत ही संस्कृती का आली तर ती लिखित स्वरूपात होती म्हणून ती आपल्यापर्यंत पोहोचली. अशी जर ती आभासी दुनियामध्ये जर मोबाईलमध्ये असती तर आपल्यापर्यंत पोहोचलीच नसती. वर्तमानपत्र हा ठेवा आहे, कधी दोन तीन
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.